मनसेचे प्रदेश चिटणीस विजय पोहनकर यांचा आपल्या समर्थकांसह वंचित बहुजन आघाडीत जाहीर प्रवेश. maharashtra नवनिर्माण सेनेचे राज्य चिटणीस बारा बलुतेदारांच्या जीवनाचा सखोल अभ्यासक, आठशे वर्षाचे बलुतेदार यांचे जीवनमान यावर लिखाण, स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर आधारित पोवाड्याचे दिग्दर्शक, बारा बलुतेदार महासंघाचे राज्य प्रवक्ता, मनसे माथाडी कामगार सेनेचे माजी विदर्भ संपर्क नेते, भाकर मराठी चित्रपटचे लेखक, दिग्दर्शक, निर्माता, एकोणीसशे त्र्याण्णव पासून शैक्षणिक चळवळीत सहभाग, आदिवासी अतिक्रमण वनजमीनधारक चळवळीचे नेते, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, आई सावित्रीबाई, राजमाता जिजाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर उत्तम व्याख्यान करणारे माननीय विजय सहदेवराव पोहनकर यांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात विश्वास ठेवून आज यशवंत भवन akola येथे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते आपल्या शेकडो समर्थकांसह वंचित बहुजन आघाडीत जाहीर प्रवेश केला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे पश्चिम विदर्भ महासचिव बालमुकुंद भिरड, ओबीसी नेते ॲडव्होकेट संतोष रहाटे, ओबीसी नेते गोपाल राऊत, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख विकास सदाशिव, ओबीसी नेते गोपाल ढोरे पाटील, सन्नाउल्ला शहा व सिद्धार्थ यांच्या शेकडो समर्थकांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करत राज्यभरातील बारा बलुतेदार यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या यांचे हात मजबूत करण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन केले आहे.
बोला.
आज वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश घेतला. मुळामध्ये एकशे पंच्याऐंशी मतदारसंघामध्ये बारा बलुतेदार अठरा पगड जाती राहतात, पण या अठरा पगड जातीला मायक्रो ओबीसीला कुठलाही राजकीय पक्ष आजपर्यंत न्याय देऊ शकला नाही. त्यामुळे आम्ही सर्व महाराष्ट्रभर दहा हजार किलोमीटर फिरून याचा अभ्यास केला आणि सगळ्या लोकांना भेटलो आणि त्यावेळेस असं वाटलं की akola पॅटर्न हाच पूर्ण महाराष्ट्राचा पॅटर्न होऊ शकतो आणि अठरा पगड जातींना हा न्याय देऊ शकतो. तो हा एकमेव पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी. याआधी मी maharashtra नवनिर्माण सेनेचा राज्य चिटणीस म्हणून काम केलं, माथाडी कामगार सेनेचं काम, विदर्भाचं काम बघितलं, चित्रपट लेखक दिग्दर्शक, भाकर चित्रपटाचा लेखक दिग्दर्शक म्हणून पूर्ण महाराष्ट्रभराचा दौरा केला, आदिवासी भागापासून तर मुंबईपर्यंत सगळ्या गोष्ट बघितल्यानंतर एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात आली की वंचित बहुजन आघाडीशिवाय अठरा पगड जातीतल्या लोकांना न्याय भेटणार नाही. जे विस्थापित लोक आहेत, राजकीय विस्थापित लोक झाले आहेत, त्या लोकांना जर न्याय घ्यायचा असेल तर आमचा एकच विषय ठरला की वंचित बहुजन आघाडी हाच एकमेव पर्याय इथं महाराष्ट्रात आहे. सध्या बाळासाहेब आंबेडकरांसोबत माझा दोन हजार एकवीसला पुण्याला बैठक झाली, आम्ही सगळा विषय सांगितला. त्यानंतर सात डिसेंबरला सॉरी सात जानेवारीला बाळासाहेबांनी मला बोलावलं. याच्यासाठी सखोल चर्चा माननीय आमचे भिरड साहेब यांनी दोन वर्ष माझ्यावर मेहनत घेतली आणि त्यांनी सांगितलं की विजय, जर वंचित बहुजन आघाडीत तुम्ही आलात तरच आपल्या अठरा पगड जातींना, बारा बलिदारांना न्याय मिळू शकतो, आदिवासींना न्याय मिळू शकतो. तर त्या दोन वर्षाचं फलित म्हणजे आजचा विजय पोहनकर यांचा आजचा प्रवेश आहे. त्याच्यामुळंच मी आज इथं प्रवेश घेतला. आज जळगाव जामोद, खामगाव इथून पूर्ण बुलढाणा जिल्ह्यातून भरपूर लोक आलेत. आज पंधरा सोळा गाड्या भरून इथं मंडळ आले आहेत पूर्ण.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.